नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे आपले या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आपण हा जो विषय आज निवडलेला आहे, आज आहे नवोदय परीक्षेची तयारी कशी करायची, नवोदय परीक्षेचा सिलेबस काय असतो, नवोदय परीक्षेचं मेरिट किती जातं, नवोदय परीक्षेसाठी कोणती पुस्तकं वाचले पाहिजे, नवोदय परीक्षेसाठी कुठले प्रश्नपत्रिका संच असले पाहिजे, नवोदय परीक्षा का घेतली जाते, नवोदय परीक्षा सेंटर कुठे कुठे असू शकते आणि ही कोणामार्फत ही शाळा चालवली जाते आणि मुले आणि मुली यांच्यासाठी ही शाळा योग्य आहे किंवा नाही, या संदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला बघूया आपण नवोदय परीक्षेची तयारी कशी करायची आणि केव्हापासून तुम्ही ही तयारी करू शकता. तर बघा, नवोदय परीक्षेची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवोदय परीक्षा ही केंद्र सरकारद्वारे चालवली जाणारी जी काही नवोदय जवाहर नवोदय विद्यालय आहे त्या विद्यालयांना प्रवेश घेण्यासाठी ही परीक्षा होत असते. ही परीक्षा साधारणपणे पाचवीच्या वर्गासाठी असते, म्हणजे सहावीला प्रवेश भेटतो. त्यानंतर आठवीच्या वर्गासाठी असते जेणेकरून नववीला प्रवेश मिळेल. त्यानंतर दहावीच्या वर्गासाठी असते जेणेकरून अकरावीला प्रवेश मिळेल. आता बघा, या परीक्षेमध्ये तुम्ही ज्या वर्गासाठी परीक्षा देणार आहात त्या परीक्षेसाठी आता मी जो सिलेबस सांगतो आहे हा सिलेबस साधारणपणे पाचवीसाठी आहे. पाचवीसाठी तुम्ही साधारणपणे तिसरीपासून तर तयारी करू शकतात. त्यासाठी तुमचा विद्यार्थ्यांसंख्या या ठिकाणी 25% शहरी भागासाठी आणि 75% जे आहे ते ग्रामीण भागासाठी रिझर्वेशन या ठिकाणी लागू आहे. त्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे की दुसरा पुढचा प्रश्न आहे आपल्याला, नवोदय परीक्षेत विषय कुठले असतात. नवोदय परीक्षेमध्ये इंटेलिजन्स म्हणजे तुमचं बुद्धिमत्ता, त्यानंतर मराठी, जर तुम्ही मराठी मीडियमचे असाल तर मराठी, हिंदी मीडियम असाल तर हिंदी किंवा इंग्लिश मीडियममध्ये असाल तर तुमची इंग्लिश मीडियम मधली इंग्लिश ही भाषा असू शकते. तिन्हीपैकी कुठलीही एक लँग्वेज ज्या मीडियमला तुम्ही शिकत आहात त्यानुसार तुमचा पेपरमध्ये लँग्वेज असेल. त्यानंतर तिसरा विषय जो असतो, तिसरा तुमचा असतो गणित विषय. आता जी बुद्धिमत्ता जी असते ती बुद्धिमत्ता म्हणजे इंटेलिजन्स हा तुम्हाला 50 मार्क्ससाठी असतो, म्हणजे 50 गुणांचा असतो. त्यानंतर तुमचा लँग्वेज जो असेल तो लँग्वेज तुमचा असतो 25 गुणांसाठी आणि जी काही गणित हा विषय आहे म्हणजे मॅथमॅटिक्स हा सुद्धा तुम्हाला 25 गुणांसाठी म्हणजे 25 मार्क्ससाठी आहे. आता बघा, पुढचा प्रश्न आहे की नवोदय परीक्षेचा अभ्यास कसा करावा. नवोदय परीक्षेचा अभ्यास करताना सर्वात महत्त्वाचा आहे तुम्हाला एक तर तुम्ही मराठी मीडियमसाठी असाल तर नवनीत पब्लिकेशनचं पुस्तक येतं किंवा फडके पब्लिकेशनचं पुस्तक आहे, त्यांचा अभ्यास करू शकता. त्यानंतर त्यांचेच प्रश्नपत्रिका संच सुद्धा आहे, त्यांचा तुम्ही अभ्यास करू शकता. त्यानंतर इंग्लिश मीडियमचा जर तुम्ही असाल तर इंग्लिश मीडियमसाठी तुम्ही आर्यन पब्लिकेशनचं पुस्तक घेऊ शकता. त्यानंतर त्यांचाच आर्यन पब्लिकेशनचा प्रश्नपत्रिका संच येतो, त्याचा तुम्ही वापर करू शकता. आता मी या परीक्षांचा किंवा या संचांचा वापर जवळजवळ 10 वर्षापासून करतो आहे. माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा होतो.
त्याचबरोबर माझे स्वतःचेही काही प्रश्न असतात जेणेकरून विद्यार्थ्यांचे मेरिट चांगलं लागेल. हां, आता राहिली गोष्ट पुढे की आता प्रश्नसंच घेतले, मग परीक्षेचं मेरिट किती गुणांचं लागतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्याकडे जनरली परीक्षा, मी आता नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, माझ्याकडे नाशिक जिल्ह्यातले मी येवला आणि निफाड या दोन तालुक्यांमध्ये पूर्णपणे 100% निकाल माझ्याच क्लासचे असतात. यावरून मी सांगतो नवोदयचं मेरिट जे आहे, माझ्या क्लासमध्ये वैयक्तिक मी जर निवड काढली तर माझ्या क्लासची यादी 96 मार्कांच्या पुढे जाते, 100 पैकी 96 मार्क्सच्या अबोव. आता 100 आउट ऑफ 96 मार्क्सच्या अबोव म्हणतोय मी, हा म्हणजे 97, 98 आणि 99 किंवा 100 या मार्क्सलाच मेरिट क्लोज झालेलं असतं. फक्त माझ्या निफाड आणि येवला तालुक्याचं सांगतो आहे, बाकीचं जे आहे या दृष्टीने तुम्हाला तयारी करायची आहे. कारण हे मला इथे 10 वर्षाचा अनुभव आहे आणि नाशिक जिल्ह्यात तुमचं कोणी असल्यास तुम्ही ते चौकशी करून बघू शकता, आपल्या क्लासचेच तिथे विद्यार्थी निवड झालेले असतात. आता हे का सांगतो आहे, मेरिट सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता खूप सोपा आहे, पण खरं मेरिट जे जातं ते तुमचं मराठी लँग्वेजमध्ये किंवा मॅथमॅटिक्समध्ये जातं. सो त्यासाठी तुम्हाला आउट ऑफ मार्क्स येणं खूप गरजेचं आहे. लँग्वेज जर तुम्हाला या संदर्भात चांगली तयारी करायची असेल तर आमचा ऑनलाईन सुद्धा क्लास उपलब्ध आहे, तुम्ही माझे क्लासेस अटेंड करू शकता. तुम्ही अटेंड केल्यानंतर डेमो बघून तुम्ही तुमचा प्रवेश निश्चित करू शकता. पण तयारी करत असताना तयारी अशी ठेवायची की तुमच्या जे काही गुण आहे ते 97 प्लस आले पाहिजे, 100 आउट ऑफ 97 प्लस, म्हणजे 100 पैकी 97 मार्क्सपेक्षा जास्त मार्क्स आले पाहिजे. मी माझ्या क्लासमध्ये टार्गेट ठेवतो 100 आउट ऑफ 100 मार्क्स आले पाहिजे, 100 आउट ऑफ 100 मार्क्स कसे येतील त्या दृष्टीने तुमची तयारी पण झाली पाहिजे. आता राहिली गोष्ट, मी माझ्या क्लासमध्ये तयारी करून घेत असताना त्या मुलांची जे काही आहे या सर्वांची दर आठवड्याला टेस्ट पण घेतो, प्लस ज्यावेळेस सिलेबस माझा शिकून होतो त्यावेळेस रोज 100 मार्कांचा पेपर असतो, त्या दृष्टीने तुम्ही तयारी करू शकता. असे आपण 25,000 पेक्षाही जास्त प्रश्न सोडून घेत असतो विद्यार्थ्यांकडून, जेणेकरून त्यांचे आउट ऑफ मार्क्स कसे येतील. दुसरी गोष्ट, मुलांचं स्किल, जी काही टायमिंग आहे, मुलांना टायमिंग मॅनेजमेंट जमला पाहिजे, यासाठी आपण टाइममध्येच तो पेपर कव्हर करून घेत असतो, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांचे प्रश्नच असे असतात की आपले प्रश्न आता एक्सपिरियन्स असल्यामुळे आपल्या मुलांचे बऱ्यापैकी प्रश्न पाठ झालेले असतात, त्यामुळे मुलांना वेळ जास्त लागत नाही. माझा मुलं जास्तीत जास्त 1 तास ते 1.5 तासामध्ये नवोदयचा पेपर सोडवतो, पेपरसाठी 2 तासाचा वेळ असतो, लक्षात घ्या. आता या संदर्भात तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपला यूट्यूब चॅनल आहे, यावर तुम्ही सागर जमदडे नावाने सर्च केला तर तुम्हाला काही व्हिडिओज बघायला भेटतील माझे, जे डेमो स्वरूपात आहे, फक्त ज्यावेळेस क्लास चालू आहे त्यावेळेस ते काढलेले आहेत. ऑनलाईन ज्यावेळेस तुम्ही जॉईन कराल त्यावेळेस तुम्हाला ते कळतीलच. त्यानंतर वैशिष्ट्य सांगायचं झालं आपल्या क्लासचे, तर आपल्या क्लासच्या संदर्भात बघा, नाशिक जिल्ह्यात आपले 10 वर्षामध्ये 62 विद्यार्थी सिलेक्ट झाले. यामध्ये या वर्षीचं कोरोना पिरियडचं अजून परीक्षा झालेली नाही, त्यामुळे ह्या वर्षीचे मुलं नाही. त्यानंतर बघा 2019 मध्ये नाशिक जिल्ह्यात 22.5% रिझल्ट आपल्या क्लासचा होता. नाशिक जिल्ह्यात 22.5% रिझल्ट 2019चा आपल्या क्लासचा होता. यावरून तुम्ही विचार करा. आणि प्रश्नपत्रिका संच सुद्धा आपण त्या दृष्टीने घेत असतो.
त्या दृष्टीने जर तुम्हाला आपला क्लास आवडत असेल तर तुम्ही मला या नंबरवर संपर्क करून माझ्याशी जॉईन होऊ शकतात आणि तुम्हाला परीक्षेसंदर्भात योग्य मार्गदर्शन केले जाईल. आवडल्यास सबस्क्राईब करा, इतरांबरोबर शेअर करा आणि ही परीक्षा तुम्ही तिसरीपासून तर पाचवीपर्यंत या वर्गामध्ये सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. तिसरी चौथीत तयारी केली तरी काही फरक पडत नाही, उलटा तुमचा मुलांचा आठवीपर्यंतचा सिलेबस यामध्ये कव्हर होतो. लक्षात घ्या, आठवीपर्यंत आपला क्लास केल्यानंतर कुठलाही मॅथचा क्लास करण्याची आवश्यकता राहत नाही. कमीत कमी नुसता क्लास केला तरी आठवीपर्यंत तुमचा संपूर्ण सिलेबस कव्हर होतो. ओके, धन्यवाद.